नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझ्या मागे बघत आहात मेरुलिंग साताऱ्यामधील एक सुंदर असं मंदिर आज आपण व्हिजिट करत आहोत. माझ्या मागे मंदिराचा कळस तुम्हाला दिसत असेल आणि मंदिराच्या इथून जावळीचं विहंग असं दृश्य पाठी. खूप सुंदर मंदिर आहे.
कधी कधी जीवनात असं होतं ना की आपण काही ठरवलेलं नसतं, पण देव ठरवून ठेवतो आणि तीच वेळ, तो क्षण आपल्याला त्याच्यापर्यंत नेतो. जिथे आभाळ धरतीला स्पर्श करतं, जिथे दऱ्यांच्या कुशीतून धुके अलगद फिरतं, जिथे शांततेच्या अधिराज्यात उभा आहे एक अद्भुत असं देवालय, ते म्हणजे मेरुलिंग महादेव मंदिर.
मंदिराला अगदी गड किल्ल्यांसारखे बुरुज आहेत आणि तटबंदीसुद्धा आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि पुजाऱ्यांशी आपण बोललो आहे आणि त्याचसोबत आपण मंदिराची माहिती घेऊ. आशा करतो तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. तर चला, मंदिर कसं आहे ते बघू.
किल्ल्यासमान असलेल्या त्या दरवाजातून आत गेलो. तो दरवाजा पाहताच असं वाटलं जणू काळ थांबून गेला आहे. प्रत्येक दगडावर इतिहास कोरलेला आणि त्या शांत दगडांमध्ये एक आवाज आहे, हर हर महादेव. दरवाजातच कोरलेली गणपतीची मूर्ती दिसली. शेजारी मारुती, दोन संरक्षक जणू त्यांनी शतकानुशतक या देवस्थानाचं रक्षण केलं आहे. त्या मूर्तीकडे बघताना मन आपोआप वाकतं आणि डोळे मिटले की जणू आपोआप पावलं थांबतात. आलो बाप्पा, आलो हनुमंत. आत शिरलो तेव्हा नजरेस पडली शांत समाधी अवस्थेत बसलेली नंदीची मूर्ती. असं वाटलं किती वर्ष झाली असतील ना या नंदीला तसाच बसून, किती ऋतू गेले असतील, पाऊस, ऊन, वारा, पण नंदी हलला नाही. एकटक एकाग्र महादेवाकडे पाहणारा. मंदिराच्या आवारात थोडं पुढे गेलो तर जुन्या काळातील शिवलिंगाचे अवशेष, काही शिला ठेवलेल्या दिसल्या. प्रत्येकावर काळाच्या खुणा, पण त्या खुणा जणू सांगत होत्या, आम्ही इथेच होतो आणि आजही या भूमीत शिवच आहेत. समोरच थोडं पुढे दिसलं आदिशक्तीचं मंदिर. देवीची उपस्थिती म्हणजे या पवित्र जागेचा दुसरा श्वासच जणू. आधी तिकडे गेलो. गुफेसारखी बनलेली ती छोटी वास्तू, थोडं ओलसर हवा आणि आत उजळलेला एकच दिवा. त्या प्रकाशात देवीची मूर्ती सुंदर, शांत आणि तेजस्वी. जवळ छोटं शिवलिंग आणि त्या दोघातून जाणवणारी एक अदृश्य जोड, शक्ती आणि शिव याचं अविभाज्य असं अस्तित्व. त्या क्षणी असं वाटलं आपण फक्त मंदिरात नाही आलो, तर एका आध्यात्मिक जगात प्रवेश केला आहे की काय. इथे बोलणं थांबतं, फक्त मन ऐकू येतं, ओम नमः शिवाय. मंदिराच्या आवारात असलेली लहान मोठी सगळी मंदिरे पाहत पाहत मंदिराची एक पूर्ण प्रदक्षिणा झाली. प्रत्येक छोट्या देवळात एक कथा होती. कुठे गणपती, कुठे भैरव, कुठे पार्वतीचा कोपरा, तर कुठे साधू संतांच्या ध्यानस्थानासारखी शांत जागा. त्या दगडावर, त्या भिंतीवर शतकाचा इतिहास कोरलेला जाणवत होता. कधी वाटायचं हे सगळे दगड नाहीत तर भक्तांच्या प्रार्थना आहेत, त्या काळाच्या ओघात शिल्प बनून राहिल्या.
प्रदक्षिणा करत करत मन एका अनोख्या शांततेत गेलं. जणू प्रत्येक पावलावर कोणीतरी म्हणत होतं, थांब, इथे देव आहे, मनाने चाल, शरीराने नाही. निसर्ग आणि अध्यात्म याचं इतकं सुंदर मिश्रण मी कदाचित कुठे अनुभवलं होतं. सगळं काही साधं पण दिव्य. वाऱ्यातला थंडावा, झाडाच्या पानाची सळसळ आणि त्यामध्ये गुंजणारा हर हर महादेवचा नाद, संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. प्रदक्षिणा संपवून जेव्हा मी गाभाऱ्याकडे गेलो तेव्हा त्या क्षणी असं वाटलं, संपूर्ण प्रवास, सगळा थकवा, सगळं अंतर फक्त त्या एका क्षणासाठी होतं. गाभाऱ्यात पाऊल टाकताच वातावरण अचानक थंड झालं. बाहेरचा गोंगाटा थांबला, फक्त घंटानादाचे स्वर कानात घुमू लागले. त्या शांततेत एक दिव्य कंपन जाणवलं, जणू स्वतः भोलेनाथ श्वास घेत आहेत की काय. दरवाजात नजरेत आली गजलक्ष्मीची सुंदर मूर्ती, बाजूलाच उभी मारुतीची मूर्ती. दोघे जणू म्हणत होते की स्वागत आहे भक्ता, आत ये, तुझा देव तुझी वाट पाहतोय. त्या क्षणी शरीर थांबलं पण मन पुढे धावलं. त्या पवित्र गाभाऱ्यात उभा राहिलो तेव्हा असं वाटलं जणू शतकानुशतकाची प्रार्थना आज पूर्णत्वाला आली आहे. समोर त्या काळ्या दगडावरून ओघळणारे पवित्र जळ, त्या जलात परिवर्तित होणाऱ्या दिव्याचा प्रकाश आणि त्या प्रकाशात जाणवणारी ती उपस्थिती शिव स्वतः आहेत की काय. शब्द नाहीत, विचार नाहीत, फक्त थरारलेलं मन आणि ओलसर डोळे. जणू त्या शिवलिंगातून प्रकाश नव्हे तर करुणा, शांतता आणि प्रेम बाहेर पडत होतं. त्या क्षणी जाणवलं, महादेव दूर कुठे नाहीत, तो आपल्या श्वासात आहे, आपल्या भावनेत आहेत आणि आपण जेव्हा प्रामाणिकपणे त्यांच्याकडे जातो ना, तेव्हा ते समोर येतात. मी फक्त डोळे मिटले आणि मनात एकच वाक्य उमटलं, हर हर महादेव. कधी काळी या परिसरात घनदाट जंगल होतं. लोक सांगतात येथे रात्रीच्या शांततेत फक्त वाऱ्याचा आवाज आणि शंकराचा गजर ऐकू यायचा. तेव्हा लोक या डोंगराकडे श्रद्धेने पण थोड्या भीतीने पाहायचे. मेरुलिंग म्हणजे नावातच एक गूढ आकर्षक आहे. मेरू म्हणजे स्थिर पर्वत आणि लिंग म्हणजे शिवस्वरूप, म्हणजे पर्वतासारखा स्थिर आणि अनंत असलेला शंकर. त्या भूमीत जणू निसर्गाने महादेवाचं मंदिर उभारलं आहे. या मंदिराची रचना पाहिली तर प्रत्येक दगडात शिल्पकलेचा श्वास आहे. मंदिराच्या सभोवताल हिरवीगार झाडं, वाऱ्याची शीतल झुळूक आणि समोर दिसणारा विस्तीर्ण डोंगर, जणू पार्वतीचं मायाळू अस्तित्व शंकराभोवती लपेटून उभा आहे.
तुमचं शुभ नाव?
मी चंद्रकांत साखरे, पुजारी इथला.
ओके. पुजारी साहेब, काय वैशिष्ट्य मंदिराचं?
मंदिर आहे ते पांडवकालीन मंदिर आहे.
ओके.
हे जे लिंग आहे, या लिंगाला 7 होल आहेत, म्हणजे 7 होलामधून सारखं पाणी चालू असतं.
ओके.
जिवंत पाणी जर आहे स्वयंभू.
एवढ्या उंचावर पाणी येतं?
हो.
पाण्याचा सोर्स वगैरे कळला काय, कुठून येतं काय?
हां, नाही काय कळलं फक्त ॲक्च्युली ते हा झिरपा चालू आहे ना, त्याच्यावरनं ते लक्षात येतं.
काहीच नाही. ओके.
हे शंकर पार्वतीच्या मूर्त्या.
ओके.
चैत्र एकादशीला यात्रा असते,
इकडे फार मोठी यात्रा होते, म्हणजे जावळीतली सगळी लोक, साताऱ्यातली, साताऱ्याच्या बाहेरची सगळी लोक येतात.
मोठी यात्रा असते. काकातल्या भागातले सगळे येतात.
आणि काय मान्यता आहे?
मान्यता म्हणजे
म्हणजे लोक मागतात ना की ही इच्छा पूर्ण होते.
नाही नाही, आपल्या मनातली कुठली इच्छा पूर्ण होते असे देवापाशी बोलून जातात.
हां,
नवसाला पावणारा देव
नवसाला पावणारा देव. ठीक आहे. काय देवाचं नाव?
शंकर पार्वती महादेवाचं मंदिर,
हां, आणि मंदिराचं नाव?
तेच की meruling mandir म्हणून प्रसिद्ध आहे.
मेरू मेरू हां, मेरुलिंग म्हणून फेमस आहे.
हो.
इथली शिवलिंग नैसर्गिक स्वरूपात तयार झाल्याचं मानलं जातं. काळाच्या ओघात ते कधी उभं राहिलं, कोणत्या युगात त्याची स्थापना झाली याची अचूक अशी नोंद नाही. पण स्थानिक कथानुसार ही भूमी स्वतः शंकराने तपश्चर्या केली अशी मान्यता आहे. दरवर्षी श्रावण महिना आला की संपूर्ण डोंगर रांग हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमते. दूरवरच्या गावातून भाविक नंगे पाय चालत येतात, डोक्यावर पवित्र गंगाजल घेऊन महादेवाच्या पायाशी अर्पण करतात. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यात फक्त एकच भावना असते, माझा देव, माझं मन, माझी भक्ती. कधी कधी असं वाटतं की या मंदिराच्या शांततेत स्वतः काळही थांबतो. शिवलिंगावरून ओघळणाऱ्या जलधारांमध्ये जणू शतकापूर्वीच्या भक्ताचे अश्रू मिसळलेले आहेत की काय. येथून दिसणारी सूर्योदयाची झलक म्हणजे निसर्ग आणि अध्यात्माचं सुंदर मिलन. पहाटेच्या वेळी धुक्याच्या पडद्यामधून जेव्हा पहिली किरण शिवलिंगावर पडतं तेव्हा वाटतं जगात अजूनही काही जागा आहेत जिथे देव खरोखर राहतो. या मंदिराशी अनेक लोककथा आणि अनेक श्रद्धा जोडल्या आहेत. काही जण सांगतात इथल्या गुहेत एक साधू शतकापूर्वी ध्यानस्थ झाला होता, त्याच्या तपश्चर्यामुळे ही भूमी पवित्र बनली. पण या सगळ्या कथांपेक्षा महत्वाचं काहीतरी ते आहे, ती म्हणजे शांतता. ती शांतता जी डोंगरावरून वाहते, जी शांतता ती मनातले वादळ शमवते. जणू शंकरच कानात म्हणतोय, माझ्या भक्तानो थोडं थांबा, माझ्यात विसावा घ्या. आजही जेव्हा एखादा प्रवासी इथे येतो तेव्हा तो केवळ दर्शन घेऊन जात नाही, तर मनात एक गूढ शांती घेऊन जातो आणि प्रत्येक भक्ताच्या ओठावर तोच शब्द घुमतो, हर हर महादेव. कधी तुम्हाला आयुष्याच्या गर्दीत हरवल्यासारखं वाटलं तर एकदा या मेरुलिंग महादेवच्या दारात या. इथं निसर्ग बोलतो, वारा गातो आणि महादेव मनाला स्पर्श करतात. हर हर महादेव. मंदिराचा परिसर फिरून झाल्यावर मंदिराच्या बाहेर पाऊल टाकतात समोरच काही प्राचीन अवशेष दिसतात. काळाच्या ओघात झिजलेले हे दगड आजही त्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देतात. लहान लहान देवड्या, त्यातील काही कपाळावर अजूनही शिल्पाचे नाजूक कोरीव काम हे दिसतं. जणू काळ थबकला आहे आणि प्रत्येक देवडीमधून एक मंद स्वर उमटतो. आम्ही होतो कधी काळी या मंदिराचा भाग.
तर मित्रांनो, हा होता मेरुलिंगचा साताऱ्यामधील मेरुलिंग हे शिवमंदिर आहे प्राचीन पांडवकालीन, त्याचा ब्लॉग. आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आता इथे यायचं कसं, तर इथे येण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट व्हेकलच करावं लागेल, दुसरं काही साधन नाही आहे. पुजाऱ्यांशी बोलून बघितलं मी माझ्या स्वतःच्या गाडीने आलो आहे. खूप सुंदर ठिकाण आहे आणि आमच्या भक्तिताई आहेत, त्यांच्या ब्लॉगनी पण पाहिलेलं मी आणि त्यांच्या तोंडून पण ऐकलेलं, खूप सुंदर आहे. तर त्यामुळे आम्ही इथे येऊन व्हिजिट दिली आणि भेट दिली. मंदिराचा परिसर खूप छान आहे आणि पाठी बघता ते जावळीचा खेड पूर्ण खोरं.
आणि त्यात असलेली छोटी छोटी गावं, खूप सुंदर असं वातावरण आहे. त्यामुळे नक्कीच भेट देण्यासारखं आहे. आणि शाश्वत आणि सजीव असल्यासारखं शिवलिंग आणि नवसाला पावणारा महादेव इथे शांत विराजमान झालेत. तर मला नक्की कळवा कमेंटद्वारे की हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला, कसा वाटला. अशाच प्रकारचे ब्लॉग आम्ही आणत राहू. तोपर्यंत जय शिवराय. मेरुलिंगचं शिवाचं मंदिर असं तुम्ही दर्शन घेतलं की बरोबर बाजूला बाळूमामाचं मंदिर असा गेट दिसतोय. मला माहीत नाही याच्याबद्दल काही, आणि मी सरळ आता गाडी घेऊन बाळूमामाच्या मंदिरात जाणार आहे. कारण बाळूमामा म्हटलं हा आपला जीवाचा प्रश्न आहे, त्यामुळे त्या मंदिरात तर नक्कीच दर्शन घेणार. तर आता बाळूमामाच्या शोधात, आणि पुजारी म्हणालेत की आदमापूरसारखंच मंदिर बनवलं आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर बाळूमामाची इच्छा, त्यांचं दर्शन आज होतं आहे, हे माझं नशीब. तर बघूया मंदिर कसं असेल काय आहे, कारण का बोर्ड वाचला मी. एक्झॅक्टली मेरुलिंगच्या मंदिराच्या बाजूलाच, प्रवेशद्वाराच्या बाजूलाच हा गेट तुम्हाला मिळेल. तर आपण तेही मंदिर बघू. हा रस्ता इथून जातोय कंटिन्यू, तर let's see.
मंदिराच्या बाजूने एक अरुंद पण शांत रस्ता पुढे जातो, तो म्हणजे आपल्या बाळूमामाच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग. या रस्त्यावर चालताना आजूबाजूच्या झाडांच्या सावल्या, वाऱ्यांची थंड झुळूक आणि मातीचा गंध हा एक वेगळी शांतता निर्माण करतात. थोडं पुढं गेलं की दिसतं बाळूबाबाचं मंदिर. आधुनिक काळात बांधलेलं असलं तरी या ठिकाणी एक वेगळंच पवित्र वातावरण जाणवतं. हे मंदिर धनगरवाड्यात वसलेलं आहे आणि तेथे पोहोचतात गावकऱ्यांचा श्रद्धाभाव, त्यांच्या डोळ्यातील भक्ती आणि साधेपणा मनाला खोलवर स्पर्श करून जातो. बाळूमामाच्या मंदिरात प्रवेश करता धुपाचा सुगंध, ओवाळणीचा आवाज, नतमस्तक होणाऱ्या भाविकांची रांग दिसते. क्षणभर वाटतं हीच खरी संपत्ती, हीच खरी श्रद्धा. नक्कीच हे ठिकाण दर्शन घेण्यासारखं आहे, कारण येथे भक्ती आणि साधेपणा दोन्ही एकत्र नांदतात. मित्रांनो, आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपल्या कमेंट्सची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. पुन्हा अशाच एखाद्या ब्लॉगवर आपण भेटू. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, माझ्या मागे बघता बाळूमामाचं मंदिर, दर्शन केलं, खूप सुंदर वाटलं. आशा करतो तुम्हाला हे दर्शन आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. हे दुर्मिळ असं मंदिर आज बघायला मिळालं. दुर्मिळ ह्यासाठी कारण की इथपर्यंत पोहोचणं फार कठीण आहे. तुमच्याकडे पर्सनल व्हेकलशिवाय दुसरं कुठलाही ऑप्शन नाही आहे. गावामध्ये संपर्कासाठी कुठलंही असं साधन नाही आहे येण्यासाठी. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. दर्शन घेतलं, पुजाऱ्यांशी गप्पा मारल्या, बोललो खूप काही, काही रेकॉर्ड केलं, काही रेकॉर्ड नाही केलं. तर त्यामुळे हा व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्हाला आवडला असेल. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.